पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेमुळे देशभरात खळबळ उडाली आहे. या घटनेला सात दिवस उलटले असून या दरम्यान भारत व पाकिस्तान यांच्यातील संबंध ताणले गेले आहेत. दोन्ही देशांमध्ये युद्ध होण्याची शक्यता एकीकडे बोलून दाखवली जात असतानाच तेच दुसरीकडे लष्कर, काश्मीर पोलीस आणि एन I A यांची शोध पथकं हल्लेखोर दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी काश्मीर पिंजून काढत आहेत. हे दहशतवादी अनंतनागमध्ये लपल्याचं देखील बोललं जात आहे. धक्कादायक म्हणजे हे दहशतवादी दीड वर्षापूर्वीच भारतात दाखल झाल्याचं समोर आलं आहे. याविषयीची अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या वृत्तानुसार पहलगाम हल्ल्यातील संशयित दहशतवाद्यांपैकी दोन दहशतवादी दीड वर्षापूर्वीच पाकिस्तानमधून भारतात दाखल झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्यासह इतरही काही घुसखोर भारतीय हद्दीत दाखल झाले होते. सीमेवरील सांबा कथुआ भागात तारांचं कुंपण तोडून हे सर्व दहशतवादी भारतीय हद्दीत आले होते. तेव्हापासून भारतात झालेल्या दहशतवादी कारवायांमध्येही त्यांचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान दीड वर्षापूर्वी झालेल्या घुसखोरीची चौकशीही झाली होती आणि त्या संदर्भात सीमा सुरक्षा दल अर्थात बी एस एफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं केंद्रीय गृह मंत्रालयाशी बोलणंही झाल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं इंडियन एक्सप्रेसनं दिली आहे. दरम्यान पहलगाममध्ये हल्ला केलेले दहशतवादी अनंतनागमध्ये लपल्याचा संशय तपास पथकांना आहे. अनंतनागच्या वरच्या भागात हे दहशतवादी लपले असून त्यांचा शोध घेण्यासाठी लष्कर, राष्ट्रीय रायफल्स व निमलष्करी दलाकडून स्थानिकांची मदत घेतली जात आहे. शिवाय जम्मू काश्मीर पोलिसांकडून यासाठी तंत्रज्ञानाचीही मदत घेतली जात आहे. पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दोन दहशतवाद्यांची नावं अली भाई उर्फ तल्लाहा आणि हाशिम मुसा उर्फ सुलेमान अशी आहेत. पोलिसांनी त्यांची रेखाटनं जारी केली असून त्यांच्यासोबत लष्कर ए तैयबाच्या दहशतवादी आदिल हुसेन ठोकर याचंही रेखाटन प्रसिद्ध करण्यात आलं आहे. शिवाय त्यांची माहिती देणाऱ्यास वीस लाखांचा इनामही पोलिसांनी जाहीर केला आहे. यापैकी मुसा हा गेल्या वर्षी वीस ऑक्टोबर रोजी सोनमर्गमध्ये झालेल्या झेड मोरह भुयार स्फोट प्रकरणातील संशयित आहे. पहलगाम येथे हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी अनेक बाबींचा वापर केलाय. त्यात प्रत्यक्षदर्शींनी दिलेली माहिती, पर्यटकांनी व स्थानिक गाईडने काढलेले घटनेचे व्हिडिओ आणि सुरक्षा पथकांकडे खोऱ्यातील दहशतवाद्यांची असलेली माहिती यांची सांगड घातल्यानंतर या हल्ल्यातील सहभागी दहशतवाद्यांची ओळख पटवण्यात आली आहे. दरम्यान दहशतवादी मुसाचा फोटो तपास पथकांना दहशतवादी जुनैद अहमद भटच्या मोबाईल फोनमध्ये सापडला होता. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये दाचीगममध्ये झालेल्या चकमकीत जुनैद अहमद भट मारला गेला होता. त्याच्याकडे सापडलेल्या वस्तू व फोटोंच्या आधारे पोलिसांनी इतर दहशतवाद्यांची माहिती जमा केली आहे.